नमस्कार, मी आशिष जाधव, लोकमत डॉट कॉमच्या महायुद्ध चर्चेत तुमचं स्वागत आहे. सव्वीस अकराचा मुंबई दहशतवादी हल्ला म्हणजे दोन हजार आठ साली सव्वीस नोव्हेंबरला संध्याकाळच्या सुमारास पाकिस्तानातनं दहा अतिरेकी हे दक्षिण मुंबईच्या समुद्र किनाऱ्यातनं, खास करून तुम्हाला माहिती असेल माहिती नाही, पण मनोरा आमदार निवासच्या मागच्या भागातनं ते मुंबईमध्ये आले. आणि म्हणूनच आज सविस्तर चर्चा करायची. आपल्या सोबत मान्यवर पाहुणे आहेत. आपल्यासोबत माजी पोलीस अधिकारी, ते तेव्हाही तपासामध्ये होते, ते ॲडव्होकेट Dhanraj Vanjari. या दोघांचंही मी स्वागत करतो. आणि सुरुवातीलाच मी Dhanraj Vanjari यांच्याकडे जातो.
धन्यवाद.
Dhanraj Vanjari सर सध्या रिटायर्ड आहेत, बराच मोठा अनुभव गाठीशी आहे, खास करून मुंबईतल्या अनेक तपास तपासामध्ये ते राहिलेले आहेत. ते जी एटीएस आहे महाराष्ट्र पोलिसांचं त्यामध्ये सुद्धा कार्यरत होते. आणि महत्वाचं म्हणजे हेमंत करकरे एटीएसचे प्रमुख असताना त्यांच्या सोबत ॲडव्होकेट Dhanraj Vanjari सुद्धा काम करत होते. सर, मला सव्वीस अकरा म्हटलं ना की त्या तो दिवस आठवतो, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा. मी कधी नव्हे ते त्या दिवशी लवकर गेलो होतो, नाहीतर साडेनऊची वेळ सीएसटी स्टेशनवरनं ट्रेन पकडण्याची माझी असायची. त्या दिवशी माहिती नाही काय झालं, मी त्या दिवशी सात वाजताच तिकडनं निघालो आणि घरी पोहोचल्यावरती परत मग रात्री एक वाजता मी ताजमहल हॉटेलच्या समोर आलो. आणि मग तीन दिवस मी त्या दक्षिण मुंबईत हे अतिरेकी कुठं जातात काय जातात, कारण ते सगळं सुरू होतं तिकडं होतो. आता तहव्वूर राणाला आणलंय तेव्हा कोणाला कल्पनाही नव्हती. तेव्हा एवढंच आम्हाला कळत होतं की पाकिस्तानातनं काही फोन कॉल्स येत आहेत आणि ओबेरॉयमध्ये आणि ताजमध्ये असलेले अतिरेकी जे तिकडनं गोळीबार करत होते किंवा तिथे त्यांच्या त्यांच्याशी बाकीचे आपले कमांडोज लढत होते, तेव्हा ते तिकडनं बोलतायत, पाकिस्तानातनं काही इन्स्ट्रक्शन्स येत आहेत. नंतर कळलं हा सगळा आंतरराष्ट्रीय कट आहे. सर, प्रेक्षकांसाठी म्हणून मी तुम्हाला विनंती करतो की हा जर का आंतरराष्ट्रीय कट असेल सव्वीस अकराचा हल्ला, तर त्यामध्ये तहव्वूर राणा आणि त्याचा साथीदार डेव्हिड कोलमन हेडली यांचा काय रोल होता आणि तो त्यांनी कसा अंजाम दिला की जिथे अजमल कसाबला आपण जिवंत पकडलं आणि फासाच्या तख्तावर पोहोचवलं.
आपण याच्यामध्ये एक गोष्ट बघायला पाहिजे की ज्या गोष्टी आता रेकॉर्डवर आहेत, म्हणजे आपण पूर्ण केसचं ट्रायल करून अजमल कसाबला फाशी देण्यात आलेली आहे, त्यामध्ये अनेक गोष्टी कोर्टाच्या रेकॉर्डवर आलेल्या आहेत. त्या रेकॉर्डमध्ये डेव्हिड हेडलीचं कॉन्फरन्सवर घेतलेलं स्टेटमेंट आहे. फार मोठं विस्तृत स्टेटमेंट आहे. इतकंच नाही तर त्याला विटनेस ऑफ अप्रुव्हल आपण केलेलं आहे. कसाबला जी फाशी झाली ही डेव्हिड कोलमन हेडलीच्या त्या विटनेस ऑफ अप्रुव्हल, माफीचा साक्षीदार ज्याला आपण म्हणतो, त्या हिशोबाने आपण त्याला ट्रीट केलेलं आहे. म्हणजे ह्या फॅक्ट्स आपल्याला धरून चालाव्या लागतील. आता इथे प्रश्न आहे, हा जो तहव्वूर राणा आहे याला फाशी दिली जाईल का? तर मला या ठिकाणी दोन महत्वाचे मुद्दे दिसतात. एक म्हणजे एक्स्ट्रा टेरिटोरियल ज्युरिस्डिक्शन, म्हणजे भारताचं भारताच्या बाहेर सुद्धा ज्युरिडिक्शन असतं जर असे गुन्हे झाले तर. आणि आता नवीन आलेला आहे आयपीसी बदलून, त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात हा भाग स्पष्ट केलेला आहे. तर त्यांना जी तिथं शिक्षा झालेली आहे अमेरिकन कोर्टाने, अमेरिकन कोर्टाने चार अमेरिकन नागरिक त्या हल्ल्यात मारले गेले म्हणून कोलमन हे डेव्हिड कोलमन हेडली आणि तहव्वूर राणा यांना आरोपी केलेले आहे. त्यांच्यावर ट्रायल झाली, ते दोषी ठरले, त्यांना शिक्षा झाली. गंमत म्हणजे डेव्हिडला शिक्षा झाली <clears throat> पस्तीस वर्षाची आणि तहवूरला शिक्षा झाली दहा वर्षाची. दहा वर्ष शिक्षा कापल्यानंतर आता सतरा वर्षानंतर तहव्वूर राणा आपल्या ताब्यात आलेला आहे आणि कोलमन हेडली, तो डेव्हिड कोलमन हेडली अजून तिकडेच आहे. प्रश्न या ठिकाणी असं होतो की एक्स्ट्रा टेरिटोरियल ज्युरिडिक्शन जर आपण लक्षात घेतलं तर ती परत शिक्षा आपल्या कॉन्स्टिट्युशनल याच्याप्रमाणे डबल जिओपार्डी, एका गुन्ह्यासाठी दोनदा शिक्षा देता येत नाही. आणि इंटरनॅशनल कोर्टाचे रूल्स, नियम, लॉ याच्यामध्ये काय आहे त्याचा अडथळा जर आपल्या न्यायव्यवस्थेला दूर करता आला किंवा आपल्या जे काही अभियुक्त असतील आपले याचे सरकारी वकील त्यांना, तरच ती शक्यता आहे, नाही तर शक्यता धूसर आहे. दुसरं महत्वाचं कारण आहे क्रिमिनल प्ली बार्गेन चा संदर्भ अमेरिकेत लागू आहे. अमेरिकन कॉन्स्टिट्यूशन प्रमाणे तुम्ही एखाद्या क्रिमिनल बरोबर बार्गेनिंग करून एखाद्या गुन्ह्याची सोडवणूक किंवा त्याच्यामध्ये शिक्षेपर्यंत एखाद्याला पोहोचवण्याचं आपण हे करू शकतो. आता इथे खऱ्या अर्थाने या तहव्वूर राणाला आणताना जो करार झालेला आहे सरकार आणि आपलं भारत सरकार आणि अमेरिकन सरकार, ते महत्वाचं पाहणं आहे. मला आठवतं अबू सालेमचं असं प्रत्यार्पण जेव्हा झालं होतं तेव्हा लालकृष्ण अडवाणी उपपंतप्रधान होते आणि त्यांच्या हाताने तो करार आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठल्याही सेक्शन खाली गुन्हा सिद्ध झाला तरी अबू सालेमला देहदंडाची शिक्षा देता येणार नाही. असं तर काही याच्या बाबतीत झालेलं नाही ना, अजून त्याच्यावर प्रकाश पडलेला नाहीये किंवा याच्याबद्दलची माहिती अजून पब्लिकमध्ये तरी आलेली नाहीये. ती आली तर आपल्याला मग हमखास याच्यावर विचार करता येईल. आणि आता खरा कस लागणार आहे
आणि कालच अबू सालेमकडनं अर्ज आलेला आहे कोर्टामध्ये की त्याला मोकळं करावं म्हणून.
मोकळं करा म्हणून. तर असं हाही करू शकेल की एका गुन्ह्यासाठी डबल जिओ पार्टी तुम्ही करू शकत नाही. मला तिकडे ऑलरेडी शिक्षा झालेली आहे, चार अमेरिकन, माझा सहभागी सिद्ध झालेला आहे, सगळं झालेलं आहे आणि डेव्हिड हेडलीचं कन्फेशन आहे, तुम्ही त्याला माफीचा साक्षीदार करून घेतलेला आहे, तर आता मला शिक्षा कशासाठी? म्हणजे खरा खेळ जो आहे ना आशिष, हा न्यायालयामध्ये रंगणार आहे. या तहवूरचे वकील आणि आपले सरकारी वकील या ठिकाणी काय करिश्मा करतात, आपली न्यायव्यवस्था कुठला व्ह्यू घेते त्याच्यावर त्याचं हे राहणार आहे.
यस, ॲडव्होकेट Dhanraj Vanjari, मला एक प्रश्न हाही विचारायचा आहे की सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये आपण अजमल कसाबला जिवंत पकडलं होतं आणि त्यामुळं आपल्याला हे सिद्ध करता आलं जगासमोर की पाकिस्तान यामध्ये डायरेक्ट इन्व्हॉल्व आहे. मला आठवतंय रात्रीचा हा हल्ला झाला, दुसऱ्या दिवशी तिकडे आपल्या वर्ल्ड ट्रेड सेंटरच्या आधी मनोरा आमदार निवासच्या मागे जिथे कोळी वस्ती आहे तिथनं हे सगळे आत आले होते मुंबईमध्ये दहाही लोक. आणि आम्हाला तेव्हा दामोदर तांडेल म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसचे एक पदाधिकारी होते, ते त्या वस्तीत राहतात तिथले नेते, त्यांनी फोन करून सांगितलं की इकडनं रात्री लोक गेलेली आहेत, काही पोरं होती, तेच अतिरेकी असावेत आणि आम्ही आता पोलीस स्टेशनला कळवलेलं आहे.
हो हो.
तर मग आम्ही सकाळी दहा साडेदहाच्या सुमारास तिकडे काही टीव्हीचे रिपोर्टर झुंडीनं जातात अशा वेळेस, तर तसे आम्ही तिकडे गेलो आणि आम्ही तिथे जी काही रात्री तिथं त्यांना बघितलेले एक दोन लोक होते त्यांना भेटलो. तर त्यातल्या लोकांनी सांगितलं की जवळपास एक सात आठ पोरं होती, ती झिंगत होती, ती अरेरावी करत होती आणि ते टॅक्सी पकडून वगैरे वगैरे ते गेले गेले. नंतर मग सगळं स्पष्ट झालं. मग ठिकठिकाणी आम्हाला त्याच्या खुणा दिसल्या की काय काय केलेलं असू शकतं. म्हणजे एक गाडी सापडली ती तुमच्या मित्तल कोर्ट आणि विधान भवनाच्या मधला जो रस्ता आहे तिथे, मग तिथून त्यांनी दुसरी गाडी पळवली आणि तिकडं तुकाराम ओंबळे यांनी त्यांना पकडलं, त्यात अजमल कसाब सापडला. अजमल कसाब सापडला म्हणून हे सिद्ध झालं की पाकिस्तान यामध्ये आहे. पण हे दोघे जेव्हा आले तेव्हा कळलं की ही तर प्यादी होती, हा आंतरराष्ट्रीय कट असेल, लष्कर तैयबा असेल, I S I असेल, पाकिस्तानी गुप्तहेर संघटना, हे दोघे असतील, तर अजून या दोघांमार्फत अशी पण माहिती येऊ शकते ना की यामध्ये भारताच्या जमिनीवरची काही लोक सुद्धा छुप्या पद्धतीने यांना मदत करणारी होती.
हा फार महत्वाचा मुद्दा आहे आशिष. खरं तर आता हा जो तहव्वूर राणा आहे आणि जर उद्या डेव्हिड कोलमन हेडली आला तर यांचा सगळ्यात जास्त फायदा यांच्या इंट्रोगेशन मधून जी माहिती येईल ना त्याचा फायदा होणार आहे आपल्या अंतर्गत सुरक्षा यंत्रणेला, इंटरनल सेक्युरिटी.
हम्म
कारण या सव्वीस अकरा मध्ये आपली अंतर्गत सुरक्षा ही फार विचित्र प्रकारे कॉम्प्रोमाइज झालेली होती की काय असा प्रश्न आज भारतासमोर नाही जगासमोर आहे. मी हे इतकं ठामपणे एवढ्यासाठी बोलतो की तू जेव्हा माझ्याबद्दल सांगितलं तेव्हा एक महत्वाचं राहून गेलं की सव्वीस अकराला मी कप्परेड पोलीस स्टेशनचा इन्चार्ज अधिकारी होतो आणि ती डुंगी जे आले त्या डुंगीचा पंचनामा मी आणि माझ्या अधिकाऱ्यांनी केलेला आहे केलेला आहे.
ते तुमच्याच अखत्यारीत होतं.
आणि तिथून माझं याच्यावर सगळं लक्ष होतं. एक पत्रही मी दोन महिन्यापूर्वी पाठवलं होतं नेव्हल कमांड आणि कोस्टल गार्डला. तो एक वेगळा इतिहास आहे, आपण तर सध्या त्याच्यात जाऊया नको. पण इंटरनल सिक्युरिटीचा तू जो मुद्दा मांडलाय ना तो इतका सुंदर आहे की खरोखर जर ह्या तहव्वूर राणाचा इंट्रोगेशनचा फायदा आपल्याला होणार असेल तर तो दोन प्रकारे होईल. एक तर आपली इंटरनल सिक्युरिटी कुठं लॅप्स आहे, कुठून काय मिसइन्फॉर्मेशन झाली, कुठे कम्युनिकेशन दाबलं गेलं, करकरे तिकडे कसे गेले, नेमकी करकरेची विकेट कशी गेली, हे सगळे प्रश्न ऐरणीवर येऊ शकतात. दुसरं महत्वाचं आहे की हा तहव्वूर राणा केवळ पाकिस्तानच्या कटात सामील नव्हता, तर पाकिस्तानच्या मिलिटरी अधिकाऱ्याबरोबर याच्या मीटिंग झालेल्या दोन हजार सहा मध्ये <clears throat> तिथपासून आपल्याकडे एव्हिडन्स आहे. सईद हफीज आणि जकीऊर रहमान सारखे जे टेरर केडर आहे पाकिस्तानचे, त्यांच्या बरोबर याच्या मीटिंग झालेल्या आहे. ही सगळी माहिती एफबीआयच्या तपासामध्ये निष्पन्न होऊन आपल्याकडे पुरावा म्हणून आलेली. आता रिकन्फर्मेशन त्याच्या पुढच्या जबानीत होईल. खरं तर आता जी माहिती मला दुपारी आज मिळाली, बारा लोकांची टीम केलेली आहे, बारा एक्सपर्ट इंट्रोगेशनसाठी. मला प्रश्न पडला बारा एक्सपर्ट कसे काय ठेवलेले इंट्रोगेशनसाठी? पण एनआयएचं खरंच कौतुक केलं पाहिजे. एनआयएने त्याच्यामध्ये काही कॉम्पिटंट इन्व्हेस्टिगेटर घेतलेले आहे, फोरेन्सिक एक्सपर्ट घेतलेले आहे, आयबीचे इंटेलिजन्स अधिकारी घेतलेले आहे, अशीच त्याच्यामध्ये सायकोलॉजिस्ट सुद्धा घेतलेले आहे आणि डिजिटल टेक्निकल एक्सपर्ट सुद्धा घेतलेले आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने याचं इंट्रोगेशन जर परफेक्ट झालं तर आपल्याला आपल्या अंतर्गत सुरक्षेमध्ये कुठं कुठं आम्ही माती खाल्ली त्याचा तपास लागेल आणि आपल्याला आपली अद्ययावत यंत्रणा निर्माण करता येऊ शकते. हा फार मोठा प्रत्यार्पणाने होणारा फायदा आहे. दुसरा एक फायदा होऊ शकतो याच्यामध्ये की असा एक अनामिक प्रश्न आहे, कॉमन लेमॅन म्हणून, पोलीस अधिकारी आहे ते सोडून द्या, कॉमन लेमॅन म्हणून येतो की पाकिस्तानात सगळं हँडलिंग झालं, पाकिस्तानचे मिलिटरी अधिकारी होते, टेरर होते, सगळे लष्कर सगळे, I S आयचा रोल काय होता? I S I सीआयएच्या याच्यावर काय करत होती? बरं, सीआयएनी आपल्याला गुप्त माहिती ह्या कटाची आधीच दिलेली आहे असं ठामपणे जगाला सांगितलेलं आहे. आणि हे सगळं होत असताना आज आपल्याला जागतिक दहशतवाद, ग्लोबल टेररिझमची कॉम्प्रिहेन्सिव्ह व्याख्या नाही आहे कुठल्याच देशाकडे. अमेरिका सुद्धा हातपाय हलवते, सगळे हातपाय युनो मध्ये काहीतरी आपलं करून ठेवलेलं आहे, ठीक आहे. पण ग्लोबल टेररिझम जर उद्या परिभाषित करावा लागला, त्याची व्याख्या करावी लागली, तर समावेशक व्याख्या निर्माण होण्यासाठी आपल्याला या तहव्वूर राणाचं इंट्रोगेशन, आणि जर लकी आपण असू आणि डेव्हिड हेडली आपल्याला त्याच्यात मिळाला तर त्याचं इंट्रोगेशन हे फार महत्वाचे मुद्दे या ठिकाणी निष्पन्न होणार आहेत.
Dhanraj Vanjari सर, मी लगोहात हा प्रश्न विचारतो. बघा कसा योगायोग असतो. मला आजही आठवतं तेव्हा एटीएसचे प्रमुख होते हेमंत करकरे, आणि हेमंत करकरे तीन चार दिवसाआधी माझे तेव्हाचे संपादक निखिल वागळे यांच्या शो मध्ये बसणार होते मालेगावच्या केसच्या संदर्भामध्ये, आणि मीच ते आउटपुट जोडून दिलं ओबीवरनं त्यांच्या एटीएसचं जे कार्यालय आहे तुमच्या भायखळ्याचं, जिथनं आपण खडा पारसी पुलावरती चढतो त्याच्या आधीचं, तिथनं मी त्यांना थ्रू केलं. त्यानंतर ते झाल्यावरती मी त्यांच्याशी गप्पाही मारल्या, खूप चांगलं बोललो, पुन्हा ये वगैरे सगळं झालं. नंतर एक बातमी अशी आली होती की त्यांच्यावर सुद्धा काही आरोप झाले होते. खुद्द दिवंगत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी सुद्धा त्यांच्यावरती बरंच काही लिहिलं आणि ते व्यथित होऊन गृहमंत्री आर आर पाटलांकडे गेले होते चित्रकूट बंगल्यावरती, आम्ही त्यांना फॉलो करत होतो. असं सगळं ते त्या चार पाच दिवसांमध्ये सगळं चाललं होतं. आणि त्यात हा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार आठचा दिवस आला ज्या दिवशी हे सगळं झालं. आणि साधारणतः रात्री साडेबाराच्या सुमारास टीव्हीवरती बातमी आली की करकरे, हेमंत करकरे आणि अशोक कामटे यांचं, हा साळस साळसकर पुढे यांचं असं चकमकीत ते ठार झाल्याची चर्चा आहे किंवा तसं कळतंय किंवा अजून खात्री होत नाहीये वगैरे वगैरे वगैरे.
साळसकर साळसकर
आणि असं कळल्यानंतर आहे त्या परिस्थितीमध्ये मला अजूनही आठवतं, माझ्या पत्रकारितेच्या आयुष्यामध्ये मी पहिल्यांदा नवी मुंबईवरनं टॅक्सी केली होती रात्रीची. त्याआधी मी कधीही टॅक्सीनं मुंबईत येत नसे, ट्रेननीच येत असे, कारण राहावलं गेलं नाही. आम्ही आलो आणि मग तीन दिवस आम्ही इकडेच होतो वगैरे. मला तुम्हाला प्रश्न हा विचारायचा आहे की तेव्हा त्या रात्री जे काही घडलं नऊ वाजल्यापासून पुढे किंवा त्याच्या आधी सात साडेसात वाजल्यापासून पुढे, त्या रात्रीत काय काय घडलं याची सगळी सत्यकथा आतापर्यंत बाहेर आली की अशा अनेक गोष्टी आहेत ज्या काळाच्या पडद्याआड अजूनही लपून आहेत?
सत्यकथा जी खरी सत्यकथा आहे ती अजिबात बाहेर आलेली नाही. त्या सत्यकथेला फिक्शन्स लावून भ्रमिष्ट कथा आणि भ्रम जास्त निर्माण करण्यात आले, त्याच्यामध्ये ते सत्य गडप झालेलं आहे. आता अनेक असे प्रश्न आहे या ठिकाणी की पर्टिक्युलर अधिकारी त्या भागातले ते तेव्हा कुठे होते, कामठे कसे काय तिकडे आले, दातेंचा संबंध काय होता, दाते तिकडे कसे आले. एक चांगली गोष्ट आता याच्यामध्ये विषय निघाला, आठवण आली म्हणून सांगतो की सदानंद दाते आता एन I एचे प्रमुख आहेत. आणि खूप चांगली बाब आहे ही की ज्या माणसानी हा हल्ला, ते इंजुर्ड आहे याच्यातले, हा हल्ला भोगला तो माणूसच तिथे चीफ आहे. आणि म्हणून तुझ्या प्रश्नाच्या अनुषंगाने मी उत्तर देतो, दाते साहेबांना विनंती करतो चॅनलच्या माध्यमातून की खरोखर जे सत्य आज आशिष जाधवच्या प्रश्नांमधून विचारलं गेलं ते जगासमोर आलं पाहिजे. तुम्ही हे महत्कार्य करू शकता. निस्पृह आणि फार ताट करण्याचा अधिकारी आहे, I P S अधिकारी आहे, रिस्पेक्ट हिम, त्यांनी हे करावं आणि खऱ्या अर्थाने हे येईल. त्याच्यानंतर पुस्तकं आली, कामटे मॅडमनी पुस्तक लिहिलं, बाकी लोकांनी त्याच्यावर पुस्तकं लिहिली, आपले एक ते हे मुश्रीफ सर, मुश्रीफ सरांनी त्याच्यावरती थेअरीज मांडल्या.
मुश्रीफ साहेब त्यांनी लिहिलं. आणि एक बातमी आली होती, तिचा मी मुद्दाम रेफरन्स देतो.
या सग
एका प्रसिद्ध वर्तमानपत्रामध्ये मराठी एक चौकट आली होती की जे सरकारचे स्पोक्सपर्सन म्हणून जे I S अधिकारी नेमले होते, जे आता खूप उच्च पदस्थ आहेत, त्यांच्या तोंडी ते वाक्य आहे की ते अतिरेकी मराठी बोलत होते.
हो हो.
त्यामुळे सुद्धा मोठा संभ्रम निर्माण झाला होता.
खूप असे संभ्रम निर्माण करण्यात आले आणि त्या संभ्रमामध्ये सत्य हे दडपून गेलेलं आहे. जर हा तहव्वूर राणा काही गोष्टी सांगत असेल, आणि याच्यापेक्षा महत्वाचं होणार आहे डेव्हिड हेडलीचं, कारण तो इथं जास्त वेळा येऊन गेला. तहव्वूर राणा फक्त दोनदाच आला खूप सुरुवातीला आणि नंतर एकदा, पण हा आठ ते नऊ वेळा डेव्हिड हेडली येऊन गेलेला आहे. त्याच्या आठ नऊ वेळा आणण्यामध्ये तो कोणाशी भेटला तुला माहित आहे? हे दोघेही जे प्रवास करायचे ना ते इंटरनल इंडियामध्ये सुद्धा विमान प्रवास हा बिझनेस क्लासने होत होते, इकॉनॉमिक क्लासमध्ये नव्हते. हे हे टॉपचे होते. अनेक अशाही गोष्टी आहे की ज्या ज्या व्यक्तींना हे लोक भेटले त्याच्यामध्ये काही नामांकित उद्योगपतीच्या घरातले त्यांच्या फॅमिली सुद्धा आहे, हे हो अभिनेते आहे.
अभिनेते आहेत.
ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर हे सत्य कधी बाहेर येणार? आज तुझा प्रश्न एक निमित्त आहे, पण जनतेला ते हवं आहे रे की हे सत्य कधी मिळणार आहे बाबा आम्हाला, खरं खरं काय घडलं त्या याच्या काळामध्ये, काय घडलं आणि नेमकं त्या रात्री कोण अधिकारी कुठे होता, कोण कुठे साईट केला गेला, कोण सीसीटीव्ही मध्ये कुठे सापडला, त्या यांचं हे एन्काउंटर झालं आणि तिघे जण तिथे मरून पडल्यानंतर जी एक ते गाडी निघाली, एक जाधव नावाचा कॉन्स्टेबल जो याचा असिस्टंट होता साळसकरचा, तो ऑर्डरली तिकडे जिवंत राहिला त्या मुर्द्यांच्या थरामध्ये आणि त्यांनी ओढून बाहेर काढले हे प्रेत, त्यांचं आयडेंटिफिकेशन केलं आणि तिथून फोन लावलेला आहे जकीउर रहमानला. कसाबचं बोलणं झालेलं आहे, ते आपल्या रेकॉर्डर तिथे आलेलं आहे की हेच ते कन्फर्म आहे.
हम्म.
म्हणजे कोणासाठी हा हल्ला झाला होता, कोणाला हे कन्फर्मेशन हवं होतं. आणि तिथून पुढे निघून ते मेट्रोला गेले. मेट्रोच्या तिथे ते गाडीचं चाक पंक्चर झालं म्हणून ते तशीच घासत समोर घेऊन गेले. तिथे त्यांना एक स्कोडा सापडली मंत्रालयासमोर, स्कोडा अडवली. स्कोडातले नवरा बायको त्यांनी खाली उतरवलं, त्यांना गोळी नाही मारली, त्यांना खाली उतरवले.
हो.
आणि तिथून ती स्कोडा घेऊन ते फ्री प्रेस जर्नलचा जो जो रोड आहे मनोरा आपला आमदार निवास, तिथं गेले. तिथं कुत्रं भुंकलं, कुत्र्यावर फायरिंग केलेलं आहे. तिथून येऊन असा टर्न युटर्न, कारण युटर्न आहे तिथे जागाच नाहीये पुढे जायला.
युटर्न घेतलाय.
म्हणजे हा प्लॅन होता की तिकडे गेल्यानंतर कुठली तरी दुसरी बोट त्यांच्यासाठी हजर राहणार होती आणि घेऊन जाणार होती, ते सुद्धा तपासामध्ये आलं पाहिजे.
हो.
त्याने युटर्न कंपल्सरी मारावा लागला, काहीतरी चुकलं त्यांचं डिझाईन. आणि मग ते मेन रोडला येऊन मरीन ड्राईव्ह वरून तिकडे गेले आणि तिथे तुकाराम ओंबळेची गाठ पडली आणि कसाब जिवंत पकडला गेला.
हो.
तर त्या रात्री ती खरं रात्र अतिशय गूढ अशी रात्र आहे आणि ते गूढ जगासमोर आलं पाहिजे अशी माझीही प्रामाणिक इच्छा आहे.
Yes sir.